सांगितलं. आयुर्वेदात अत्याधुनिक संशोधनावर भर देण्याची गरज आहे, त्यातून हे शास्त्र अधिक परिपूर्ण आणि अद्ययावत होईल, असं केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आजपासून सुरू झालेल्या शल्यकॉन या तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सुश्रुत जयंतीनिमित्त ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. आपल्या पारंपरिक ज्ञानाला आधुनिक प्रयोगांची आणि पुराव्यांची जोड द्यायला हवी, असं ते म्हणाले, जेणेकरून आयुर्वेद आणि इतर पारंपरिक चिकित्सांना जगभरात मान्यता मिळू शकेल. केंद्र सरकारने आयुर्वेदिक डॉक्टरांना 39 प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्याची परवानगी दिली आहे. तसंच 19 इतर अतिरिक्त शस्त्रक्रियाही ते करू शकतात, अशी माहिती जाधव यांनी दिली. या परिषदेत 500हून अधिक आयुर्वेदिक डॉक्टर सहभागी झाले आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.